श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयेभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. एक मोठ्या प्रमाणावर गैरसमज सार्वत्रिक आढळून येतो, त्याबद्दल थोडीशी चर्चा जे कोणी विचारी अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी मी विशेष करून करतो आहे की बऱ्याच ठिकाणी लिहिलेलं, बोललेलं, वाचलेलं आपल्याला ऐकू येतं की shani म्हटला की vilamb च, shani म्हटला की delay, shani म्हटला की दिरंगाई, shani हा विलंबाचा कारक होतो. ज्या कुठल्या स्थानांशी, ग्रहांशी शनीचा संबंध असेल त्यांवर न पाहिल्या जाणाऱ्या गोष्टींमध्ये vilamb च होणार, अशी एक नकळत आपसूक धारणा अनेक ज्योतिषांच्याही मनात असते, jyotish अभ्यासकांच्या मनात तर असतेच असते. ओके, हे किती प्रमाणात खरं आहे? हे खरं आहे, यात वाद नाही, पण ह्याला दुसरी बाजूच नाहीये का? हे किती प्रमाणात खरं आहे ह्या सगळ्याबद्दल आज आपण थोडीशी चर्चा आणि उहापोह या व्हिडिओमध्ये करणार आहोत. jyotish वाङ्मय जर तुम्ही बघितलं तर एक स्टँडर्ड लाईन दिलेली असते की shani हा विलंबाचा कारक ग्रह आहे. ओके, जे फॅक्ट आहे. पण jyotish अभ्यासकाने कधीही असं एखादं वाक्य ऑन the face त्याचे इतर प्रतल, इतर कंगोरे न पाहता स्वीकारायचं नसतं. जेव्हा केव्हा असे काही नियम, आडाखे, सिद्धांत, सूत्र मांडली जातात तेव्हा त्यांना विविध प्रतल असतात, हे आपल्या लक्षात येत नाही. तर असा अशी एक बाजू एका कॉन्टेक्स्टमध्ये आपण आज उलगडून पाहणार आहोत. तुमच्यापैकी जे जे विचारी अभ्यासक आहेत त्यांना कदाचित या व्हिडिओतनं खूप टँजंट्स मिळतील विचारांच्या. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्या तत्वाला shani रिप्रेझेंट करतो, थोडंसं आपण आधी त्या तत्वाला स्पर्शू आणि मग पुढच्या विचारांकडे जाऊया. shani हा ज्योतिषशास्त्रामध्ये वायू तत्व दर्शवतो. वायू ह्या शब्दामधला जो वा आहे ना, त्या धातूचाच अर्थ मुळात गती हा आहे, की वायू हा गती दर्शवतो. ओके, त्यामुळे साहजिकच आहे ह्या विश्वामध्ये जिथे कुठे कुठल्याही प्रकारची गती आहे, ही गती वायुतत्वाच्या अंमलाखाली येते. जिथे कुठे ने आण चालली आहे, जिथे कुठे काही बदल घडतायत, जिथे कुठे काही ट्रान्सफॉर्मेशन घडतंय, ट्रान्सपोर्टेशन घडतंय, जिथे कुठे काही मुवमेंट आहे, स्थित्यंतर आहे, ह्या सगळ्या गोष्टी वायुतत्वामुळेच घडत असतात, हे लक्षात घ्या. ओके, वायुतत्व नाही तर सगळीकडे स्टँड स्टील असा प्रकार होतो. ओके, मुवमेंट नाही राहत. ओके, आता ह्या वायुतत्वाचा सिम्बॉलिक ग्रह आहे shani ज्योतिषशास्त्रामध्ये. ओके, आता मी तुम्हाला एक प्रतिप्रश्न करतो की shani प्रधान व्यक्ती सांगताना, बोलताना, त्यांच्याबद्दल बोलताना एका बाजूला तुम्ही म्हणजे आपण म्हणतो, ज्योतिषी लोक म्हणतो की shani हा व्यक्तीला शिस्तप्रिय करतो, काळाचं भान असतं या व्यक्तींना, ओके. दुसरीकडे आपण म्हणतो shani विलंबाचा कारक आहे, shani दिरंगाईचा, चालढकलीचा, प्रोक्रॅस्टिनेशनचा कारक आहे. मग नक्की काय स्वीकारायचं? जर शिस्तप्रियता आली, पंक्च्युअलिटी आली, तर मग चाल ढकल आणि दिरंगाई कुठे आली? विरोधाभास वाटतो की नाही? बरोबर ना? वरवर वाटणारा हा विरोधाभास <clears throat> हा ह्यामुळे वाटतो की आपण shani म्हणजे vilamb हे डोक्यात घेऊन ठेवलेलं आहे, बरोबर? आता आपण मुद्दे जोडूया. वायू तत्व हे असं तत्व आहे की जे गती नियमन करणारं तत्व आहे. का बरं ते गती नियमन करतं? साधा विचार करा. तुमच्या शरीरामध्ये वायू आहे कारण वायूनी प्राण आणला, प्राणशक्ती शरीरामध्ये तुमच्या आणली, म्हणूनच शरीरातल्या सगळ्या हालचाली होत आहेत. अगदी पेशी पेशीपासून ते अगदी तुमच्या सबंध देहाची हालचाल होते तिथपर्यंत. ही वायूची गती नियंत्रण करण्याची कामं विविध प्रकारच्या प्राणांकडे किंवा वायूंकडे दिलेली आहेत, ज्यांना आपण म्हणतो प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान. नैवेद्य दाखवताना तुम्ही तेच त्याच मुद्रा करता ना, प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा वगैरे. सो हे विविध वायू जेव्हा योग्य त्या प्रकारे कार्यरत असतात किंवा नियंत्रित केले जातात तेव्हाच शरीराची सुद्धा हालचाल घडते. साधा विचार करा, तुम्हाला बोलायचं पण आहे आणि श्वास घ्यायचा पण आहे, हे एकत्र नाही होऊ शकत. तुम्हाला बोलताना आपसूक श्वास सोडावाच लागतो, किंवा तुम्हाला कुंथायचं आहे आणि श्वास घेत घेत कुंथायचं आहे, हे नाही होऊ शकत, तेव्हा तुम्हाला श्वास रोखूनच धरावा लागतो. अशी अनेक कार्य आहेत शरीरातली की जिकडे तुम्हाला आयदर श्वास घेणं किंवा श्वास सोडणं किंवा श्वास रोखणं हे करावं लागतं. त्याचप्रमाणे काही विशिष्ट कार्य ही प्राणच करत असतो, काही विशिष्ट कार्य ही अपानच करत असतो, काही विशिष्ट कार्य हे इतर प्रकारचे वायू किंवा इतर प्रकारचे प्राण करत असतात. म्हणजेच काय की हे जे वायू तत्वाच्या अंमलाखाली येणारे विविध वायू, उपवायू किंवा प्राण, उपप्राण आहेत, त्यांचं योग्य त्या प्रकारे नियंत्रण, कंट्रोल, नियमन, रेग्युलेशन जर शरीरामध्ये असेल तर त्यांची कार्य नीट चाललेली असतात. म्हणजेच नियमन करणं, नियंत्रण करणं, रेग्युलेशन करणं हे वायुतत्वाचं कार्य आहे. आणि हेच वायुतत्वाचं कार्य वायू दर्शवणारा shani, वायुतत्व रिप्रेझेंट करणारा shani करतो.
आता तुमच्या लक्षात येईल की हा जो shani आहे हा साहजिकच आहे, गती, बदल, स्थित्यंतर यांचाही कारक आहे. म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये गोचर भ्रमणामध्ये शनीला सगळ्यात जास्त महत्व येतं, कारण तो आयुष्यात येणारे बदल, आयुष्यात होणारी स्थित्यंतर, परिवर्तन यांचा निर्देशक ग्रह ठरतो. तुम्ही ज्या वेळेला म्हणता की तुमच्या करिअरमध्ये मोठे बदल घडतील कारण तुमच्या दशमस्थानातल्या रविवरनं किंवा मंगळावरनं शनीचं भ्रमण होणार आहे, हा नियम तुम्ही कुठून शोधून काढलात? तिथे शनीच का लक्षात घेतलात? कारण shani बदल घडवतो रवी मंगळासारख्या अग्नीला चेतवून. म्हणजे का, काय कारण काय? तर कारण हे आहे की shani हा वायू तत्वाचा जे बदल दर्शवणारं तत्व आहे त्याचा कारक सिम्बॉलिक ग्रह आहे. येते तुमच्या लक्षामध्ये? म्हणून तुम्ही म्हणता की shani तुमच्या दशमातल्या रविवरनं जाईल आणि करिअरमध्ये काही स्थित्यंतर किंवा बदल घडतील. येते तुमच्या लक्षात? याचाच अर्थ काय की गतीशी शनीचा संबंध आहे. म्हणूनच शनीला काळाचाही कारक मानलेला आहे. अर्थात त्याच्यामागे इतरही काही कारण आहे, कारण काल हा कायम गतिमान आहे ना, तो तुमच्या माझ्यासाठी थांबणारा नाहीये, तो गतिमान आहे. आता तुम्हाला लक्षात येईल की shani प्रत्येक वेळेला विलंबच देतो की नाही. कसं बरं? तर कुंडलीमध्ये ज्या वेळेला shani हा चांगल्या स्थितीत असतो, सुस्थितीत असतो, त्याचं कार्य नीट चाललेलं असतं कुंडलीमध्ये, तेव्हा त्या शनीचा ज्या काही ग्रहांची स्थानाशी संबंध येईल त्यांच्याबद्दलची गती जी असते काळाची ती योग्य आणि कालसुसंगत असते. गोष्टी योग्य वेळेला घडत असतात, योग्य त्या पेसनी, योग्य त्या स्पीडनी घडत असतात. तिथे vilamb हे नाही होत अनुभवाला. आधी नाही घडणार किंवा फास्ट नाही घडणार, कारण गोष्टी फास्ट घडण्यासाठी रवी मंगळाची मदत लागते, अग्नितत्व येते, पटकन चेतवलं जातं. पण योग्य त्या पेसनी shani गोष्टी घडवतो आणि त्यामुळे योग्य त्या वेळेला योग्य त्या गोष्टी आयुष्यामध्ये घडणं हे shani सुद्धा दर्शवतो काळाच्या बाबतीमध्ये, बरोबर? की जो योग्य काळ आला की त्यावेळेला बरोबर त्या आयुष्यामध्ये गोष्टी घडतात, तिथे vilamb अनुभवाला येत नाही. पण या उलट ज्या वेळेला कुंडलीमध्ये shani निर्बली असतो, कुंडलीमध्ये shani बिघडलेला असतो, त्यावेळेला नेमकं होतं काय की काळाची गती ही रोखली जाते आणि मग तुम्ही म्हणता की गोष्टी विलंबाने घडतात किंवा दिरंगाई होते, चालढकल होते. मग तेव्हा तुम्ही म्हणता की shani हा विलंबाचा कारकग्रह आहे. आता shani हा विलंबाचा कारकग्रह हे वाक्य मोठ्या प्रमाणावर पसरण्याचं कारण असं की shani हा निसर्गतः तमोगुण प्रधान आणि क्रूर ग्रह असल्यामुळे तो कुंडलीमध्ये सहज बिघडतो जेव्हा तो इतर क्रूर घटकांच्या संपर्कामध्ये येतो किंवा त्याला बलवत्ता नसते.
बऱ्याच प्रमाणामध्ये अनेक कुंडल्यांमध्ये शनी हा तुम्हाला बिघडलेला, निर्बली हा आढळेलच, या नाही तर त्या प्रमाणामध्ये. अतिशय सुस्थितीतला, चांगल्या स्थितीतला शनी हा फार कमी कुंडल्यांमध्ये आढळतो. आणि म्हणून बऱ्याच कुंडल्यांमध्ये शनीचं नॉर्मल योग्य पेसनी गती ठेवणं हे कार्य अनुभवास न येता vilamb, दिरंगाई हे कार्य अनुभवास येतं. पण याचा अर्थ असा नाही की शनी म्हटला की विलंबच, शनी म्हटला की दिरंगाईच. कुंडलीमध्ये ज्योतिषाला हे पाहावं लागतं की तो सुस्थितीत आहे का निर्बली किंवा बिघडलेला आहे, किंवा किती प्रमाणात ते बिघडलेलं आहे. ज्या प्रमाणात तो निर्बली निर्बल निर्बली बिघडलेला असेल त्या प्रमाणामध्ये vilamb, दिरंगाई हे अनुभवास येणार. पण तो अतिशय सुस्थितीत असेल तर vilamb हे अनुभवाला येणार नाही. कालसुसंगत घटना आयुष्यामध्ये घडतील हे लक्षात घ्या. सो I hope या व्हिडिओमधनं तुम्हाला अनेक कंगोरे लक्षात आलेले असतील शनीच्या vilamb या कारकत्वाचे, अनेक विचारांना काही धुमारे फुटले असतील तर आवर्जून विचार करा त्या सगळ्या गोष्टींवर. हेच इतर ग्रहांच्या इतर कारकत्वांबद्दल सुद्धा आहे by the way. Okay, so हा प्रश्न एकाने विचारला व्ह्युअरनी, त्याबद्दल thank you so much. नाव काही डिस्क्लोज करत नाही मी आता, पण असेच तुम्हाला प्रश्न पडत असतील तर कमेंट्स बॉक्स कमेंट बॉक्समध्ये किंवा अदरवाईज मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून, फेसबुकवर तुम्ही कळवत राहा. ह्या चॅनलचा आणि माझ्या कार्याचा हा एक प्रधान हेतू आहे की जास्तीत जास्त योग्य नॉलेज अभ्यासकांपर्यंत पोहोचणं. वैयक्तिकरित्या मला ते जास्ती आवडतं, सो त्यामुळे तुम्ही त्याचा जास्तीत जास्त फायदा उठवा. हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांशी शेअर करा, जेणेकरून हे नॉलेज योग्य त्या व्यक्तीपर्यंत पोहोचेल. All the best. Shriram.